सांगोला तालुक्यात स्व.बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या नावानं उजनीतून 2 TMC पाणी उचल पद्धतीनं घेऊन सांगोला तालुक्यातील दुष्काळी गावांना खवासपूर, इटकी, सोनलवाडी, बागलवाडी हा दुष्काळी पट्टा ह्या 12-13 गावांना हे पाणी आता मिळणार आहे. ही योजना तशी 97 साली युती शासन असताना पाटबंधारे मंत्री महादेव शिवणकर यांच्या कार्यालयात हे पाणी वाटप उजनीचं राहिलेलं झालं होतं. त्यात सांगोला विधानसभा मतदारसंघाला 3.81 TMC पाणी मगराच्या निमगावपासून ते सांगोल संपूर्ण सांगोल तालुक्याला देण्याचा निर्णय झाला होता. परंतु पुढं राजकीय घडामोडी वेगानं घडत गेल्या. पुढं 2001 साली याला प्रशासकीय मान्यता मिळाली, परंतु योजना ही 2 TMCवर आली आणि 19 वर्ष काहीच न घडल्यामुळं मध्यंतरीच्या काळात ही प्रशासकीय मान्यतासुद्धा रद्द झाली. काल मला जनतेनं निवडून दिल्यानंतर मी या योजनेचा पुन्हा एकदा सातत्यानं पाठलाग केला आणि ही योजना पुनर्जीवित करून उद्या 17 तारखेला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि पर्यटन मंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शंभूराज देसाई साहेब यांच्या शुभहस्ते भूमिपूजन होऊन ह्या योजनेची सुरुवात होणार आहे. 2 वर्षाच्या आत ह्या संपूर्ण गावच्या माळरानाला उजनीचं पाणी शेतीसाठी मिळणार आहे. शेतीबरोबर पिण्याचा पाण्याचाही वाड्या वस्त्यावरचा आणि त्या गावचा प्रश्न यातून मिटणार आहे. त्यामुळं ही योजना ही सांगोला तालुक्यातील एक नवीन संजीवनी देणारी वरदायिनी ठरणार आहे. सांगोला तालुक्यात स्व.बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या नावानं उजनीतून 2 TMC पाणी उचल पद्धतीनं घेऊन सांगोला तालुक्यातील दुष्काळी गावांना खवासपूर, इटकी, सोनलवाडी, बागलवाडी हा दुष्काळी पट्टा ह्या 12-13 गावांना हे पाणी आता मिळणार आहे. ही योजना तशी 97 साली युती शासन असताना पाटबंधारे मंत्री महादेव शिवणकर यांच्या कार्यालयात हे पाणी वाटप उजनीचं राहिलेलं झालं होतं. त्यात सांगोला विधान.